महापालिकेत नोकरी लावण्याच्या आमिषाने नागरिकांची आर्थिक फसवणूक करणाऱ्या दिनेश पुजारी या व्यक्तीकडून महापालिकेच्या अधिकारी आणि कर्मचारी यांच्याबाबत सोशल मीडियावर केलेले सर्व आरोप खोटे निराधार आणि दिशाभूल करणारे असल्याचे अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे आणि शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण यांनी संयुक्तपणे स्पष्ट केले आहे या प्रकरणी महानगरपालिकेने स्वतःहून पुढाकार घेऊन आरोपीविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल केला असून आता खोटे आरोप करून महापालिकेची बदनामी करणाऱ्या आरोपीविरुद्ध कठोर कायदेशीर कारवाई सुरू करण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले सांगलीब्रज कुपवाड महानगरपालिका सर्व प्रकारच्या भरती प्रक्रिया पूर्णपणे पारदर्शक नियमबद्ध आणि शासनमान्य पद्धतीनेच राबवते भरतीसंबंधी सर्व माहिती केवळ वृत्तपत्रांद्वारे आणि अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध केली जाते कोणती व्यक्ती महापालिकेत नोकरी लावतो असे सांगून आर्थिक व्यवहार करत असल्यास नागरिकांनी त्वरित पोलिसांकडे अथवा महापालिका प्रशासनाकडे तक्रार द्यावी अशा फसवणुकीच्या प्रयत्नांना बळी न पडता जागरूक राहण्याचे आवाहन मनपा प्रशासनाच्या वतीने यांनी केले आहे नमस्कार मी राहुल रोकडे अतिरिक्त आयुक्त महानगरपालिका तीन दिवसापूर्वी महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने बोगस महापालिकेमध्ये बोगस नियुक्तीपत्र दिल्याबद्दल संशयित असणारे श्री पुजारी यांच्या विरोधात आ... आणि संशयित यांच्या विरोधात महापालिका सांगली शहर पोलीस स्टेशन इथे रिस्तर गुन्हा दाखल केलेला आहे त्या संशयित असणाऱ्या आरोपीने या महापालिकेच्या काही अधिकाऱ्यांची नावं घेऊन हो त्यांच्या संगणमताने हे के कृत्य केल्याचा व्हिडिओ शेअर केलेला आहे त्या अनुषंगाने सर्व नागरिकांना आणि सर्व जनतेला मी सांगू इच्छितो की असा कोणताही संगणमताचा प्रकार माझ्याकडून अथवा माझे सहकारी पृथ्वीराज चव्हाण शहर अभियंता यांच्याकडून कुठेही झालेला नाही लोकांनी कोणत्याही आमिषाला असे बळी पडू नये हा पूर्णतः खोटा असा आरोप आहे याविरोधात सत्यता पडताळून विरुद्ध कायदेशीर कारवाई देखील केली आहे त्या संबंधी केली जाणार आहे आणि महापालिका प्रशासनाच्या वतीनं सर्व नागरिकांनी आवाहन करतो की असं महापालिकेमध्ये नोकरी लावतो किंवा नियुक्ती पत्र देतो म्हणून असं कोणी आपल्या आमिष दाखवत असेल तर या आमिषाला बळी पडू नका महापालिकेची जेव्हा केव्हा भरती निघेल मानधनी अथवा कायम पदाची तर विस्तार त्याची वर्तमानपत्रामध्ये जेरात दिली जाते महापालिकेच्या वेबसाईटवर त्याची जाहीर प्रसिद्धी दिली जाते आणि संबंधितांचे अर्ज मागून नंतरच ही अशी निवड प्रक्रिया केली जात असते त्यामुळे कोणतेही कोणीही अशा आमिषाला बळी पडू नका आणि असा जो काल सोशल मीडियाला जो व्हिडिओ झालेला आहे त्या व्हिडिओचं पूर्णपणे मी खंडन करतो